सकाळी साडेसातची वेळ, ऑफिसला जायची लगबग सुरू होती. पुण्यातील hinjewadi भागात कार्यालय असलेल्या योगा ग्राफिक्स अँड प्रिंटिंग कंपनीचे कर्मचारी टेम्पो ट्रॅव्हलर बसमधून ऑफिसच्या दिशेनं निघाले होते. सकाळी आठ वाजता ऑफिसची वेळ होती, मात्र त्याच वेळी काळानं घाला घातला आणि बारापैकी चार कर्मचाऱ्यांचा हकनाक बळी गेला. hinjewadi भागात सकाळी साडेसातच्या दरम्यान एका टेम्पो ट्रॅव्हलरला बसला भीषण आग लागली होती. या आगीत बसमधील चार योगा ग्राफिक्स अँड प्रिंटिंग कंपनीचे कर्मचारी प्रवास करत होते. यातील चार कर्मचाऱ्यांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. या बस अपघातात सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा मृत्यू झालाय. तर प्रदीप बाबूराव राऊत, विकास गोडसे, मंजेरी अडकर, नंदकुमार सावंत, विठ्ठल दिघे, विश्वास लक्ष्मण खानविलकर हे जखमी झाले. या कर्मचाऱ्यांवर hinjewadi येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे बस अक्षरशः जळून खाक झाली आहे. बसच्या मागच्या बाजूने कर्मचाऱ्यांचे काही अंशी जळालेले जेवणाचे डबे दिसत आहेत. ऑफिसला जायला निघालेल्या या कर्मचाऱ्यांना अचानक मृत्यूने गाठलं. काहींच्या माहितीनुसार ते मागच्या दारातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, मात्र काही सेकंदात बस धडाधड पेटू लागली. त्यामुळे या चौघांना बाहेर निघता आलं नाही. बसला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिकरित्या अंदाज दर्शवला जातोय. मात्र याबाबत प्रत्यक्ष परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि फॉरेन्सिकचे अधिकारी तपासणी केल्यानंतर खरं कारण समोर येईल असं उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलंय. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.